मोदक कसा असावा तर जिभेवर ठेवताच पटकन विरघळणारा, पण काही जणांचा थोड्याच वेळात वातड होतात. पण मी तुम्हाला अगदी सविस्तर कृती सांगितले. कोणताही तांदूळ वापरून, अगदी रेशनिंगचाही तांदूळ वापरून मोदकाची पिठी कशी तयार करायची, प्रमाण किती घ्यावे, एवढ्या प्रमाणात किती मोदक तयार होतात, मोदकाच्या कळ्या कशा पाडाव्या, नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप सोप्या पद्धतीत सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला मोदकासाठी तांदळाचे पीठ कसे करायचे ते बघूयात. त्यासाठी मी एक कप रेशनिंगचा तांदूळ घेतला. तुम्ही या साईजची वाटी घ्या आणि एक वाटी रेशनिंगचा तांदूळ घ्या आणि एक कप इंद्रायणी तांदूळ. तर रेशनिंगचा तांदूळ हा चिकट नसतो, त्याला सुवास येत नाही, म्हणून मी इंद्रायणी तांदूळ हा समप्रमाणात घेतला आहे. तो चिकट असतो, त्याचा सुवास येतो म्हणून. तर हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर चाळणीवर निथळून घेतला. निथळल्यानंतर तो कॉटनच्या कपड्यावर रात्रभर पसरून ठेवले आणि मग रात्रभर फॅनखाली तो सुकवून घेतला. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आणखीन मी दुसऱ्या दिवशीसुद्धा सात तास तो सुकवून घेतला. असे चांगले सुकल्यानंतर मग दळून आणले. शक्यतो घरघंटीमधून दळून घ्या आणि महत्त्वाचे म्हणजे तांदूळ उन्हामध्ये सुकवू नका, तो फॅनखाली चांगला सुका होईपर्यंत सुकवून घ्या. तर अशा पद्धतीत तांदळाची पिठी तयार झालेली आहे. तर इथं मी दोन कप तांदळाचे पीठ घेतले आहे. आता दोन कप तांदळाच्या पिठीसाठी एक कप पाणी आणि एक कप दूध घ्यायचे. दूध घातल्याने मोदक चोवीस तास मऊ राहण्यास मदत होते आणि वातड होत नाहीत. तर हे सर्व तयारी आधीच करून घेऊया. तर सारणासाठी आता काय लागणार ते बघूयात. दोन कप बारीक केलेले खोबरं, एक कप बारीक चिरलेला गूळ, खोबऱ्याच्या निम्मा गूळ घ्यायचा, अर्धा चमचा वेलची पूड आणि तूप. आता सुरुवातीला सारण करून घेऊ. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये दीड मोठे चमचा तूप घ्यायचं आणि आता यामध्ये बारीक केलेले खोबरं घालायचे आणि बारीक चिरलेला गूळ.
आता सारण आपल्याला हे मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. तर बघा एक दोन ते तीन मिनिट छान परतून घेतलं या आणि गूळ बघा संपूर्ण विरघळला आहे. खोबऱ्यामध्ये हे छान एकजीव होईपर्यंत परतून घेऊ. आता याला एक ते दोन तीन मिनटं परतून घेऊया, म्हणजे यातील जो काही ओलावा आहे तो कमी होईल आणि मोदक व्यवस्थित भरता येतात. तर सारण दोन ते तीन मिनिट परतून झाले. याच्यात शेवटी घालायची अर्धा चम्मच वेलची पावडर. तुम्हाला हवं तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता गॅस बंद करूया आणि हे सारण थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण मोदकाची उकड काढून घेऊयात. तर त्यासाठी दूध पाण्याचे जे मिश्रण आपण तयार केलेले आहे ते घ्यायचे आणि या मिश्रणाची चांगली खळखळून उकळी आणू. उकळी आली की मग त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि अर्धा चमचा तूप. तूप घातल्याने मोदकाला छान चकाकी येते. आता गॅस कमी करून जी दोन कप आपण तांदळाची पिठी घेतले ती यात घालायची आणि याला असं बेलण्याने मिक्स करायचे. तर तांदळाचे पीठ चांगले मिसळले. गॅस आता बंद करायचा आणि याला दहा मिनिट असंच झाकून ठेवायचं. दहा मिनिटात चांगली उकड बसते आणि पिठाला चांगला चिकटपणा येतो. दहा मिनिट झालेले आहेत, बघूया आता. हे बघा मस्त उकड बसले, गरम गरम वाफ येते. आता ही गरम गरम असतानाच मळून घ्यायची आणि हे परातीतच काढायचे, म्हणजे छान आपल्याला एकजीव करता येते. गरम गरम असतानाच मळायचे, पण चटका बसतो म्हणून स्मॅशरने नाहीतर ग्लास किंवा तांब्याने कशाचाही वापर करून तुम्ही स्मॅश करायचे. तर एक दोन मिनिट स्मॅश करून घेऊ. आता जरा हे हाताला सण होईल असं झालं की मग मळून घेऊ. फक्त थोडासा हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि पाणी हे रूम टेम्परेचरचे घ्यायचे आणि हे आता मळून घेऊ. जितके जास्त मळाल तितक्या छान मोदकाच्या पाऱ्या पडतात आणि आपल्याला मोदक छान बांधता येतात. हाताने काय करायचं, थोडे थोडे पाणी घेत हे मळून घ्यायचं. तर हे बघा पीठ मळून घेतले, त्याचा असा रोल करू आणि उरलेलं पीठ हे झाकून ठेवू, कारण ते सुकू शकते आणि मोदक वळायला आपल्याला त्रास होईल. यातील एक छोटा गोळा काढून घेऊ. थोडंसं तूप हाताला लावून घ्यायचं आणि याची पारी करून घ्यायची. कडेला पातळ आणि मध्ये जाड ठेवायची अशा पद्धतीने.
तर आपली वाटीच्या साईजची पारी तयार झाली आहे. फक्त एकदा चेक करायचे कुठे जाड कुठे पातळ काट नाही ना. हे बघा, छान वाटी तयार झाली. आता यामध्ये भरायचं आहे सारण. जवळपास दीड चमचा सारण भरले. आता तुपात तीन बोटं बुडवायची आणि आपली जी तर्जनी असते ती पुढे ठेवून अंगठा आणि मधलं बोट हे मागे ठेवायचे. या प्रकारे पाकळ्या करत असताना शेवटपर्यंत दाबायच्या. तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या पाकळ्या करून घ्या. आता काय करायचं, मिटवताना सगळ्या पाकळ्या ह्या एका बाजूनी झुकवायच्या. याने काय होतं की व्यवस्थित वळवता येतो आणि मोदकाच्या पाकळ्या ह्या सुरेख दिसतात. हे बघा, एका हातावर मोदक ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने अलगद जवळ आणायच्या. जवळ आले की मग याला हलक्या हाताने मिटवायचे. हे बघा, सुरेख असा मोदक तयार झाला आहे. मोदक मिटवताना त्याच्या पाकळ्या दाबल्या जातात, त्यामुळे चम्मचने असा थोडासा आकार द्यायचा. सुंदर सुबक मोदक तयार झाला. चला आता बाकीचे मोदक असेच करून घेऊ. आता मोदक वाफवून घेऊया. पातेल्यात पाणी उकळायला ठेवले, त्यावर ठेवले स्टीलची चाळणी आणि त्यावर केळीचे पान. त्यात आता हे मोदक ठेवू. मोदक ठेवताना थोडे थोडे अंतर ठेवून मोदक ठेवा. मोदक ठेवताना असे पाण्यात खालची बाजू बुडवून मगच वाफवायला ठेवा. मोदक ठेवले, आता यावर केसर ठेवा आणि ताट झाकायचं आणि हे दहा ते बारा मिनिट वाफवून घ्यायचं. आणि गॅस हा दोन मिनिट मोठा ठेवायचा आणि नंतर मध्यम गॅसवर मोदक दहा मिनिट वाफवून घेऊया. तर आता बारा मिनिट झालेले आहेत, चेक करूया. मोदक मस्त वाफवलेले आहेत, हाताला चिटकत नाहीत. आता हे काढून घेऊयात. तर मी सांगितलेल्या प्रमाणात मध्यम साईजचे पंचवीस ते सव्वीस मोदक तयार होतात आणि मोदकाची पारी मस्त झालेत. गरमागरम असताना मोदक फोडायचा आणि त्यावर तूप घालायचं आणि मस्त असा जिभेवर ठेवायचा, मोदक आपोआप विरघळेल एवढे मस्त मोदक तयार होतात. फक्त इथे सांगितलेल्या टिप्स वापरा. आणि चला तर मग पान आता सर्व करूया. तुम्हीसुद्धा करून बघा, कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली रेसिपी आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.